जय शिवराय. मी पारले बाबा कॅनडाहून बोलतोय. आजचा हा व्हिडिओ मोदी संबंधित नसून स्वतःला हिंदुत्ववादी म्हणवणाऱ्या ज्योती मल्होत्राबद्दल आहे. ज्योती मल्होत्राचे काय भानगड आहे हे तुम्हाला कळलेलंच असेल, तर त्यासंबंधी हा व्हिडिओ आहे. या अशा भानगडी राजकारणात आणि देशाच्या संरक्षणाच्या बाबतीत काय उलथापालथ करू शकतात हे आपण या व्हिडिओत जाणून घेणार आहोत. माझ्याकडे हे पुस्तक आहे, नाझी भस्मासुराचा उदयास्त. हिटलरचं उदाहरण पुन्हा घेतोय. फार इंटरेस्टिंग आहे, कारण विषय देशाचा संरक्षणाबद्दलचा आहे आणि राजकारणाचा आहे. आणि ज्योती मल्होत्राने काय भानगडी केल्या त्याच्या संबंधित आपण याच्यातून बरंचसं शिकू शकतो. हिटलरचे दोन उदाहरणं आपण बघणार आहोत. ते प्रत्यक्ष हिटलरशी जरी संबंधित नसले तरी हिटलरची रिॲक्शन त्या बाबतीत काय होती ते आपण जाणून घेणार आहोत. आणि व्हिडिओच्या एंडला नरहर कुरुंदकर यांनी एक पुस्तक लिहिलेलं आहे, प्रस्तावना जी ती छत्रपती शिवाजी महाराजांच्या बाबतीत. चाणक्य नीतीचा संदर्भ त्यांनी घेऊन आचार्य चाणक्य हे चाणक्य नीतीमध्ये काय सांगतायत हेरगिरीच्या बाबतीत ते पण आपण जाणून घेणार आहोत. तर पहिल्यांदा हिटलरचे दोन उदाहरणं बघूया. पण हे उदाहरणं बघण्यापूर्वी मला तुम्हाला थोडासा संदर्भ द्यावा लागेल, तेव्हा नीट ऐका. हिटलर ज्यावेळेस सत्तेवर आला तेव्हा त्याच्या मर्जीतले नाझी अधिकारी त्याने नेमले मंत्रिमंडळात, ऑब्विसली. परंतु त्याला मेजॉरिटी नसल्यामुळे 3 मंत्री हे त्याच्या मर्जीतले नव्हते, ते नाझी नव्हते आणि त्यांना काढायचा त्याचा प्लॅन होता. आणि ते करण्यासाठी त्याने काही निमित्त शोधले. ते निमित्त इंटरेस्टिंग आहे. त्यातला एक जो मंत्री होता तो होता संरक्षण मंत्री, त्याचं नाव होतं युद्धमंत्री ब्लोमबर्ग. तर त्याची काय भानगड आहे ते आपण बघूया पटकन. मी तुम्हाला वाचून दाखवतो. पान नंबर 123, नाझी भस्मासुराचा उदयास्त. यातून मी तो पॅराग्राफ वाचून दाखवतोय. मी तुम्हाला सांगितलं की 3 मंत्री होते ते जे त्याच्या मर्जीतले नव्हते हिटलरच्या. कोण होते ते? ब्लोमबर्ग, न्युराथ, फ्रिट्श. ही माणसे काही नाझी तत्वज्ञानाने भारली गेली नव्हती. हिटलरच्या कर्तृत्वाने आकर्षित होऊन त्यांनी हिटलरच्या हाती सर्वाधिकार सोपवले व सर्व प्रकारची मदत केली इतकेच. आणि हिटलरला त्यांना दूर सारायचं होतं हिटलरला. एनिवे, मी पुढे जातो, आपल्याकडे वेळ कमी आहे.
संरक्षण मंत्री जनरल ब्लोमबर्ग किंवा युद्धमंत्री ब्लोमबर्ग, हे नाव लक्षात ठेवा. संरक्षण मंत्री जनरल ब्लोमबर्ग याची शोकांतिका आणि त्यानंतर बऱ्याच वर्षांनी ब्रिटनमध्ये गाजलेली प्रोफ्युमोची भानगड यात साम्य आहे. दोन्ही मंत्री देशाच्या संरक्षणासाठीच बांधलेले होते व दोघांच्या आयुष्यात एका सामान्य वेश्येने रण माजविले. आता पुढे इंटरेस्टिंग आहे. फ्राउलिन ग्रून ही जनरल ब्लोमबर्गची म्हणजे युद्धमंत्री ब्लोमबर्गची खाजगी चिटणीस होती, सेक्रेटरी होती. सर्व खाजगी चिटणीस जशा असाव्या लागतात त्याप्रमाणे ही मुलगी तरुण व दिसायला आकर्षक होती. तिचं वर्णन केलंय लेखकाने. मदन क्षेत्रात काम क्षेत्रात निपुण ती फार. परत वाचतो. मदन नेत्रात कामक्षेत्रात निपुण ती फार, असे ख्रिस्तीन किलरचे वर्णन हिला कितपत लागू पडत असेल कोणास ठाऊक, पण जनरल ब्लोमबर्गला तिने घायाळ केले ही गोष्ट खरी. ब्लोमबर्गची प्रथम पत्नी ही एका लष्करी अधिकाऱ्याची मुलगी होती. 1904 पासून 28 वर्ष संसार करून ती निधन पावली होती. म्हणजे त्याची पूर्वीची बायको 28 वर्ष संसार करून मरण पावली, म्हणजे हा बऱ्यापैकी वयस्कर होता. 1932 साली विधूर झालेल्या जनरल साहेबांना 5 मुले होती. त्यातील सर्वात धाकट्या मुलीने जनरल कायटेलच्या थोरल्या मुलाशी लग्न केले होते. 1937 साली ही मुलगी घरातून गेल्यानंतर ब्लोमबर्गला विधुरावस्थेचा कंटाळा येऊ लागला. त्याने फ्राउलिन ग्रूनला म्हणजे या चिटणीसला, या मुलगीला लग्नासंबंधी विचारले. ग्रून लग्नाला तयार झाली. ग्रून लग्नाला तयार झाली खरी, परंतु एवढ्या मोठ्या अधिकारावरील मंत्र्याने एखाद्या सामान्य जातकुळीच्या मुलीशी केलेला विवाह सेना दलाला कितपत रुचेल अशी रास्त शंका जनरल ब्लोमबर्ग यांना आली. त्यांनी गोरिंगला, हा गोरिंग म्हणजे हिटलरचाच माणूस होता, मोठा अधिकारी, या गोरिंगला विश्वासात घेऊन त्याला सल्ला विचारला. गोरिंगने सांगितले की मी नाही का पहिल्या बायकोशी घटस्फोट घेऊन एका नटीशी लग्न केले, काय काळजी करू नकोस, फ्युररच्या कानावर मी ही गोष्ट घालून त्याची संमती मिळवतो. फ्युररच्या कानी म्हणजे हिटलरला विचारून मी त्याची संमती मिळवतो या लग्नासंबंधी. गोरिंग एवढे करून थांबला नाही तर ब्लोमबर्गच्या मार्गात जो आणखी एक प्रतिस्पर्धी अधिकारी होता त्याची बदली करून गोरिंगने ब्लोमबर्गला आशीर्वादच दिला. आता या गोरिंगचं पण विशेष आहे बघा, आता नंतर समजेल की लोक किती कारस्थानी असतात. म्हणजे एकीकडून त्याने लग्नाला परमिशन दिली, पण त्याच्या मागचा त्याचा हेतू काय होता ते पुढं लक्षात येईल.
बाकीचं थोडंसं मी वाचत नाही, पण पुढचं वाचतो मी. 12 जानेवारी 1938ला ब्लोमबर्ग पुन्हा चतुर्भुज झाला. म्हणजे हा संरक्षण मंत्र्याने त्या चिटणीसशी, त्याच्या सेक्रेटरीशी लग्न केलं. हिटलर व गोरिंग दोघेही विवाहाला हजर होते. विवाह समारंभ संपताच जनरल ब्लोमबर्ग व फ्राऊ म्हणजे ती ग्रून, फ्राउलिन ग्रून ब्लोमबर्ग ही मधुचंद्रासाठी इटलीला गेली. तिकडे इटलीत ब्लोमबर्ग मधुचंद्रात गर्क असताना इकडे निराळाच गोंधळ उडाला. सेनाधिकाऱ्यांना निनावी युवतींचे फोन येऊ लागले. एखाद्या नाईट क्लबातून किंवा हॉटेलातून आपण बोलत आहोत असे सांगितले जाई व सेनाधिकाऱ्याचे अभिनंदन करत ती युवती करी. कशाबद्दल अभिनंदन? तर जनरल ब्लोमबर्ग याने एका वेश्येशी लग्न करून अशा प्रकारच्या स्त्रीशी लग्न करण्याचे धाडस दाखविल्याबद्दल. या दूरध्वनीची बातमी पोलिसांकडे देण्यात आली. हे असे फोन यायला लागले, फालतू फोन यायला लागले व पोलिसांनी फ्राउलिन ग्रून म्हणजे त्या मुलीशी हिच्याविषयी तलास सुरू केला, तपास सुरू केला. तिची हकीकत असलेली एक खास फाईल पोलिसांना खात्यातच उपलब्ध झाली. या फायलीत फ्राउलिन ग्रून म्हणजे ती चिटणीस, फ्राउलिन ग्रून ही वेश्या व्यवसाय करण्याच्या कायद्याचा वारंवार भंग करणारी स्त्री म्हणून तिची संपूर्ण माहिती दिलेली होती. याशिवाय मासिकांना नग्न व अश्लील छायाचित्रे काढून देण्याचा तिचा जोडधंदा होता असेही नमूद केलेले होते. म्हणजे प्रोफ्युमो व संरक्षण मंत्र्याला घायाळ करणारी क्रिस्तीन किलर ही पहिली किलर नव्हे. आणि या मुलीची, या चिटणीसची, या सेक्रेटरीची, या मुलीची आई मसाज या राजरोस पाटीनिशी भर वस्तीत वेश्या व्यवसाय करीत असे व ग्रून तिच्याजवळच वाढली होती आणि ही मुलगी तिच्या सानिध्यात वाढली होती. पोलिसांना ही माहिती कळताच त्यांनी सौ ब्लोमबर्ग हिच्याबद्दलची सर्व कागदपत्रे पोलीस दल प्रमुख हेनरिच हिमलर याच्याकडे धाडावयास हवी होती. परंतु हिमलरचा धसका सर्वांनीच घेतला होता, न जाणो हिमलर. ठीक आहे, मी ते बाकीचं काही वाचत नाही. आणि अशा पद्धतीने ती फाईल परत गोरिंगकडे आली, ज्याने अगोदर परमिशन दिली होती. आणि गोरिंग पण तेवढाच पातळ यंत्री होता. त्याने काय केलं बघा, गोरिंगच्या हातात अशा रीतीने हा बॉम्ब अचानक आला. ब्लोमबर्गचा वर चष्मा गोरिंगला नाहीसा करायचा होता. बघितलं, म्हणजे आता गोरिंगने त्याला ब्लॅकमेल करायला सुरुवात केली व यासाठी अनायासे सुसंधी त्याला या भानगडीमुळे मिळाली.
20 जानेवारीला ब्लोमबर्गची आई वारल्यावर मधुचंद्र अर्धवट सोडून जनरल ब्लोमबर्ग म्हणजे संरक्षण मंत्री परत बर्लिनला म्हणजे जर्मनीला आला होता. 24 जानेवारीला तो कामावर हजर होण्यासाठी युद्ध कचेरीत आला. 25 जानेवारीला हर्मन गोरिंगने हिटलरच्या कानावर सौ ब्लोमबर्गचा पूर्व इतिहास सांगितला, म्हणजे त्या मुलीविषयीची माहिती गोरिंगने हिटलरला सांगितली. बघा, म्हणजे परत पिना पण मारल्या त्याने. हिटलर खवळला. एका वेश्येच्या लग्नाला आपण हजर राहावयास लागून आपले हसे झाले ही गोष्ट त्याला बोचली. त्याने ब्लोमबर्गला हाकलण्याचे ठरविले. दुपारी गोरिंगने ब्लोमबर्गच्या कानावर ही हकीकत सविस्तर सांगितली. यापूर्वी chief of general staff Beck याने कायटेलला या संबंधी कळविले होते. उच्चाधिकारी सैनिकाने एका वेश्येशी लग्न करावे ही गोष्ट कोणालाही सहन होणारी नाही. 2 दिवसांनी या 60 वर्षे वयाच्या वृद्ध जनरलला हिटलरने सैन्यातून कमी केले व ब्लोमबर्ग आपल्या नवपरिणीत वधूसह पुन्हा इटलीला निघून गेला. ॲडमिरल रीडर याने आपला एक विश्वासू सहकारी इटलीला पाठवून ब्लोमबर्ग पुढे रिव्हॉल्वर ठेवले. त्याने आत्मघात करण्यात जर्मनीचे हित आहे असा हा निरोप होता. परंतु हा वृद्ध सेनानी यमपाशापेक्षा नववधूच्या करपाशात राहण्यास आतुर होता. ब्लोमबर्गने मृत्यूच्या मार्गाने जाण्याचे नाकारले. ब्लोमबर्गच्या दैनंदिनीप्रमाणे हिटलरने ब्लोमबर्गची जी अखेरची भेट दिली त्यावेळी आश्वासन दिले होते की जेव्हा जर्मनीला तुझी गरज लागेल तेव्हा तुला बोलवून घेईल. पुढे महायुद्ध भडकले, परंतु ब्लोमबर्गला सेनाधिकाऱ्यांनी पुन्हा बोलवले नाही. लढाई चालू असतानाच ब्लोमबर्ग आपल्या पत्नीसह बव्हेरियात वायजी या गावी सुखाने कालक्रमणा करीत राहिला. आयुष्याच्या अखेरपर्यंत तो आपल्या विवाहित पत्नीशी एकनिष्ठ राहिला. 1946ला न्युरेंबर्ग तुरुंगात तो साक्ष द्यावयास आला व कोर्टाच्या कोठडीत उभे राहण्याची वाट पाहत असतानाच मृत्यूने त्याला गाठले. असं ते एक प्रकरण होतं. हे इंटरेस्टिंग असेल तर आपण एक दुसरं प्रकरण बघूया, त्याचाही संदर्भ मी तुम्हाला देतो. तो संदर्भ असा आहे की हिटलरचा जो मित्र होता इटलीचा हुकुमशहा मुसोलिनी, या मुसोलिनीला ड्यूस असं पण म्हणत. हिटलर याने त्याच्या आयुष्यात कधीही कोणाशी बायकांसंबंधी अशी काही लफडेबाजी केली नाही, पण हा मुसोलिनी मात्र चांगलाच रंगेल होता. बऱ्याच बायका त्याच्या भोवती असायच्या आणि त्याचा जो जावई होता, मुसोलिनीचा जावई, त्याचं नाव होतं सियानो, काउंट सियानो. हा पण लफडेबाज होता. मुली त्याच्या भोवती घोटाळत असायच्या. त्याच्या संबंधी हिटलरने काय टिप्पणी केली ते आपण बघायचं आपल्याला.
तर हिटलरने ज्यावेळेस युद्ध तो हरायला लागला, जर्मनी हरणार होते, त्यावेळेस त्याने आत्मवृत्त लिहून ठेवलं हिटलरने. आणि त्याच्यामध्ये त्याने काही गोष्टी अशा सांगितलेल्या आहेत की हिटलर हा मुसोलिनीला म्हणजे ड्यूसला खूप जवळचा मित्र मानायचा, पण तो जवळचा मित्र जरी मानत असला तरी बऱ्याच गोष्टी हिटलरने लपवून ठेवलेल्या होत्या या मित्रापासून. आणि त्याला काय कारण होतं, त्याचं कारण हिटलरने त्याच्या आत्मवृत्तात लिहून ठेवलेलं आहे. ते कारण इंटरेस्टिंग आहे, नीट ऐका. त्या जपान संबंधी त्याने अगोदर लिहिलंय, हिटलरने लिहिलंय, जपान हा सदैव आमचा दोस्त राहील, अर्थात जपान रशिया विरुद्ध उतरला नाही या गोष्टीचे आम्हास वाईट वाटते. आणि आता तो मुसोलिनीबद्दल लिहितोय. व्यक्तिशः माझा ड्यूसवर संपूर्ण विश्वास असूनही, ड्यूसवर म्हणजे मुसोलिनीवर, मुसोलिनीवर संपूर्ण विश्वास असूनही माझ्या काही हेतूंबद्दल त्याला अज्ञानात ठेवणे मला भाग पडे. कारण या गोष्टी अशा असत की जरा तारतम्य सुटते तर ते आम्हा उभयतांच्या हिताला घातक होते. का घातक होते? ज्याप्रमाणे माझा मुसोलिनीवर पूर्ण विश्वास होता तसा मुसोलिनीचा सियानोवर होता, म्हणजे त्याचा जावयावर पण विश्वास होता. ज्याप्रमाणे माझा मुसोलिनीवर पूर्ण विश्वास होता तसा मुसोलिनीचा सियानोवर होता. आणि सियानोच्या अवतीभोवती ज्या देखण्या स्त्रिया सतत घोटाळत असत त्यांच्याशी सियानो काहीही बोलत असे. ड्यूसला मी काही गोष्टी सांगत नसे, त्याला अशी सबळ कारणे होती. म्हणजे या बायका ज्या होत्या त्याच्या भोवती फिरणाऱ्या या बायकांमुळं आपले जे युद्ध प्लॅन आहेत, हेरगिरी करणाऱ्या बायका असू शकतात अशी ती शंका होती त्याला, म्हणून तो त्याने मुसोलिनीला या गोष्टी सांगितल्या नाही. जर्मनीने ज्यावेळेस रशियावर आक्रमण केलं, हा एक मोठा त्याचा प्लॅन होता. जर्मनीने ज्यावेळेस रशियावर आक्रमण केलं ही गोष्ट त्याने मुसोलिनीकडून दडवून ठेवलेली होती या पद्धतीने, आणि त्याला कारण हे अशी होती या बायकांमुळेच. तर हे दोन इंटरेस्टिंग उदाहरणं झाले. आणि या व्हिडिओच्या शेवटी आचार्य चाणक्य यांनी काय लिहिलेलं आहे ते आपण बघूया. त्याचा रेफरन्स आहे नरहर कुरुंदकर यांनी श्रीमान योगी या कादंबरीला लिहिलेली प्रस्तावना, छत्रपती शिवाजी महाराजांवर लिहिलेली कादंबरी ती. तर त्यासंबंधी आचार्य चाणक्य काय लिहितात ते बघूया. हेरगिरी कशा पद्धतीने केल्या जाते त्यासंबंधी आचार्य चाणक्याचं हे एक उदाहरण आहे. आचार्य चाणक्य लिहितात, वैयक्तिक पुण्य व धर्माचरणाची राजाला अपेक्षा नाही.
प्रजेचा धर्म, वित्त, जीवित यांचे रक्षण हे राजाचे काम. राजा चार चक्षु असतो, म्हणून इंद्राला सहस्राक्ष म्हणतात. हजार हेर हे त्याचे हजार डोळे. म्हणजे राजाने कसं वागावं, कसा राज्यकारभार करावा या संबंधी आचार्य चाणक्य लिहित आहे. आणि आता हेरगिरी संबंधीचं वर्णन आहे. हेरांनी तापसी, बैरागी, मुंडी या वेशात हिंडावे. हुजूर, दासी, न्हावी, तेलाभ्यंग करणारे, वैद्य, ज्योतिषी, वेश्या, जुवारी हे चांगले हेर असतात. शत्रूच्या प्रदेशातील प्रत्येक बाब राजाला कळली पाहिजे, म्हणजे सदैव सावध राहता येते. शत्रूची बिंगे माहीत असणे हे राजाचे आद्य काम. आणि मग पुढचं त्यांनी लिहिलेलं आहे, तर त्यात हेरगिरी करणारे कोण कोण आहेत त्या संबंधी चाणक्यांनी लिहिले की हेरगिरी करण्यासाठी योग्य माणसे कोण असतात. त्यात त्यांनी लिहिलेलं आहे की हुजूर, नावी, दासी, वैद्य, ज्योतिषी, वेश्या आणि जुवारी हे चांगले हेर असतात. तर अशा संबंधी मला या काही उदाहरणं तुम्हाला द्यावीशी वाटले. हिंदुत्ववादी ज्योती मल्होत्रा हिने ते जे हिंदुत्ववादी जे रूप पांघरलं होतं त्याचा हा बुरखा तिथे त्यांनी फाडलेला आहे. तुम्हाला वाटतं हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर तो नक्कीच शेअर करा. जाता जाता या व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला एवढंच सांगेल की हिंदुत्ववादी असणं आणि हिंदू असणं ह्या दोन वेगळ्या गोष्टी. हिंदुत्ववादी असणं ही एक राजकीय विचारसरणी आहे आणि या राजकीय विचारसरणीचा हिंदू धर्माशी तसा काही संबंध नाही आहे. पण एनिवे, हिंदुत्ववादी असणं आणि खरा हिंदू असणं यात काय फरक आहे हे जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर तुम्ही माझे व्हिडिओ पाहत राहा. हळूहळू तुम्हाला हा फरक लक्षात येत जाईल. परत सांगतो, हिंदुत्ववादी असणं आणि हिंदू असणं या दोन वेगवेगळ्या गोष्टी आहेत. जय शिवराय.